गुड मॉर्निंग आणि जय शिवराय, राम राम. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता सकाळचे सहा वाजलेत, नेमकंच उजळतंय. आज आहे मकर संक्रांत. सो सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सो असं म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी तुम्हाला जेवढं लवकर उठता येईल तेवढं लवकर उठावं आणि लवकर उठून सूर्योदयाच्या आधी आंघोळ करायला पाहिजे. सो हे एक महत्त्व आहे आजच्या दिवसाचं. दुसरं आजच्या दिवसाचं दुसरं महत्त्व म्हणजे की दान पुण्य वगैरे तुम्हाला जर जमत असेल तर आजच्या दिवशी दान पुण्य केलेलं पण चांगलं असतं. आणि अजून काही आपल्या जुन्या गोष्टी आहेत जी जुनी लोकं म्हणतात की आज तुम्ही टूथपेस्ट वगैरे ह्या गोष्टी यूज नाही करावं. आजच्या दिवशी तुम्ही लिंबाची काडी, बाब बाबूळ आहे, बाबळीची काडी, त्यांनी ब्रश वगैरे करावे. पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. हो, चांगलं गरम झालंय आणि यार थंडी खूप जास्त आहे इकडे. बाहेर बघा, पूर्ण धुकं धुकं दिसतंय सर्व. या साईडला खूप जास्त थंडी आहे. आंघोळ करून झाले आपलं. आता आपण थोडी फुलं तोडूत आपल्या बागेमधले. सो भरपूर फुलं आहेत इकडे. या साईडला बघा, शेवंतीची फुलं आहेत. शेवंतीमध्ये पण दोन तीन प्रकारची फुलं आहेत आणि काही जास्वंदीचे फुलं आहेत. सो पूजेसाठी मी फुलं तोडतो आणि लगेच पूजा करून घेऊ. ह्या साईडला दिसत असेल धुकं वगैरे किती आहे. खूप धुकं आहे आज. थंडी पण खूप जास्त आहे आज नेहमीपेक्षा. आणि माझ्यासोबत आली ए, फुलं तोडायची तुला पण. तू पण लवकर उठली का? इकडे राणी, चल इकडे इकडे. ऐ राणी ये इकडे, चल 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 चल. गेली. चला तोड फुलं. आज पिवळी फुलं नाही तोडायची, सो पिवळी सोडून दुसरी कुठलीही चालतील. थंडी आहे का आज?
हम्म.
लई आहे का?
थंडी नाही तेवढी, कमी आहे.
चला पूजा करून घेऊ पटकन, परत लेट व्हायचं. याच्यावरून समजू शकता थंडी किती आहे.
थंडी किती जास्त आहे. हम्म जमलं जमलं. भूक होय, दोघी यायला लागल्या, दोघींना भूक लागली. आपण नवीनच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण घेऊन आलो होतो, त्यांना पण थोडं फुलं वगैरे वाहून देऊ. हे बघा, हे माझ्या बॅक साईडला इथे आपल्या मांजरींना भूक लागली, सो यांना पण आपण आता खायला टाकून देऊ. चला चल चल बेटे, चल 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 चल, थांब थांब, चल घे, चला प्या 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 दूध. दोघी दूध पित नाहीये, कमाल आहे. जर आता दिसला, पी राणी, चल पी, चल. लिंबाच्या गाड्या आणल्यात आणि आज आपण दात घासूत. जर शूट कर त्याने, शूट कर शूट कर शूट कर. ते जास्त थंडी वाजते. हे हीटर आहे, हीटर वरती जाऊन बसली, गरम आहे ना खूप. बेटा होय, उठ चल, बसायला किती झोपते. थंडी वाजते भाऊ, थंडी वाजते का? थंडी वाजते. ऐ ऐ ऐ. अजून सूर्योदय झाला नाही. ही पूर्व दिशा आहे.
दिसली का तुला? तुला दिसली का ती मांजर? मांजर दिसली, घाबरली घाबरली. अ, आली आली आली, अ, गेली झाडावर. जा तू पण, जा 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 जा. अरे घाबरली रे, घाबरली घाबरली, गेली वरती. नमस्कार मित्रांनो, राम राम आणि जय शिवराय. आपल्यासोबत आज आपले ते महाराज आणि हे खरंच भजन कीर्तन अभंग वगैरे सर्व काही करतात.
ठिकाण आलं बस.
एवढ्या कमी वयामध्ये हा छंद यांना आहे, चांगली गोष्ट आहे. चला, ते आत मला बाहेर इकडे दिसले होते.
चाल तू ये.
जा रे तू, तसं धरून जा,
ए पतंग लागलोच मी. थोडीशी पतंग आता घेतो मी वर.
तू आटकू नको फक्त. नीट कर की. अरे काय तू लगेच उडली की.
रोड थांबतात असं.
हे उडवली पण पोरांनी, दिसते का? एक नंबर रे, जमलं जमलं.
पडली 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 पडली. नाही उचलत नाही म्हणलं, ती उचलत नाही, ती खाली मुंडकी गेली.
तू एकदम हे झाला रे फास्ट. तुझं नाव काय रे भाऊ? शिवम फ्रॉम दुबई. हा निघते निघते काय
नाही निघत.
हे निघ. काय करायचंय, एकदम तू सोडली ना एवढी नव्हती, थोडी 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 जाऊ द्यायला आणि एकदम निघते का? दोरा फसव त्याच्यात, थांब, लूज कर दोरा.
नाही नाही जमत नाही.
हा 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 काढ काढ आता काढ. हा बस. इथनं या व्ह्यूचा एक आनंद घेऊ. बघा या साईडला पूर्ण हिरव्या रंगाची चादरच दिसते, जेवढी नजर जाईल तुम्हाला तेवढं हिरवच दिसतंय. हे गावातलं मंदिर आहे, दोन मंदिर आहेत, गजानन महाराज आणि एक बाळनाथ महाराज. आणि हे मेन आपलं गाव आहे या साईडला पूर्ण, बॅक साईडला पण पूर्ण शेतीच आहे. सो हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे सध्या शेतामध्ये हरभरा, गहू, तूर हे पिकं आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त हिरवळ दिसते.
हो अरे
उडते रे उडते रे,
नाही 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 जमलं नाही.
काहीतरी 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 चुकलं. बा टकलं का बरं गेलं रे?
ए, गेलं ते उवा झाली, उवा नाही सॉरी, हे काय म्हणतात त्याला, ते डॅन्ड्रफ.
थोडस
काय झालंय, अं, हे झालं कोंडा झाला तिच्यात. ते ते सिद्धेश्वरला गेलो होतो आम्ही, लय साफसफाई केली तिथे.
तिथं उभा होऊ शकत.
उवा झाल्या नव्हत्या ना, ते डॅन्ड्रफच्या जागी उवा आल्या, पण ते चिडवलं होतं
जीभ घसरली का बोलता बोलता?
बस
लय जास्त घसरली ना. जाऊ दे, काय नाही.
होताच ते होताच ते.
नाही नाही उडतंय की हे काय. वर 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 खेच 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 चांगला.
सोडू मत सोडू मत.
मस्त मस्त रे, छान छान,
हो.
मस्त गेला रे.